नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vikram Nitave Maths and Reasoning Pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आज आपण विभाज्यतेच्या कसोट्या या टॉपिकवरील पोलीस भरती दोन हजार चोवीसला जे काही विचारलेले प्रश्न आहेत, जास्त वेळा रिपीट झालेले प्रश्न आहेत, असेच प्रश्न आपण पाहणार आहोत. आणि प्रश्नाबरोबरच त्या प्रश्नाची डिटेल जी काही बेसिक माहिती आहे तेही तुम्हाला सांगणार आहे. पहा, वेळ न घालवता आपण लगेच प्रश्नाला स्टार्ट करूया. पहा काय म्हणते, खालीलपैकी कोणत्या संख्येला तीनने निशेष भाग जातो. ह्या निशेषचा अर्थ आहे पूर्ण. निशेषचा अर्थ काय आहे? पूर्ण. आता पहिल्यांदा मी काय करेल, तुम्हाला तीनची कसोटी सांगेल काय असते ती, आणि मग आपण प्रश्नाकडे जाऊया. हा तीनची कसोटी काय सांगते, दिलेल्या संख्येतील, बघा दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज जर तीनच्या पटीत आली, अंकांच्या बेरजेला जर तीनने भाग गेला तर समजून जायचं की त्या पूर्ण संख्येला त्या पूर्ण संख्येला तीनने पूर्ण भाग जाणार. मग आता एक काम करूया आपण, ह्या ऑप्शन मधल्या अंकांची बेरीज करूया. पहा पहिले काय आहे बघा, दोन अधिक तीन अधिक चार अधिक दोन, चार आणि दोन सहा आणि तीन नऊ तीन नऊ दोन अकरा. बघा चार आणि दोन सहा आणि तीन नऊ दोन अकरा, या अंकाची बेरीज करा. तीन अधिक चार अधिक तीन अधिक दोन, तीन आणि दोन पाच आणि चार नऊ तीन बारा, याचीही बेरीज करून घेऊ आपण. पाच अधिक चार अधिक तीन अधिक दोन, तीन आणि दोन पाच, पाच आणि चार नऊ, नऊ पाच चौदा, याचीही बेरीज करून घेऊ आपण. आठ अधिक दोन अधिक दोन अधिक चार, आठ आणि दोन दहा आणि दोन बारा, बारा आणि चार सोळा. मग मला सांगा ह्यातल्या कोणत्या ऑप्शन मध्ये दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज ही तीनच्या पाड्यात येणारी संख्या आहे, तीनच्या पटीतली संख्या आहे. बघा अकराला तीनने भाग जात नाहीये, बाराला जातो, चौदाला जात नाही, सोळाला जात नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक आपलं काय उत्तर झालं, दोन हे योग्य उत्तर झालं. ओके ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. सहाने निशेष भाग जाणारी संख्या कोणती? निशेष याचा अर्थ पूर्ण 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 भाग जाणारा खालीलपैकी संख्या कोणती? आता पुन्हा एकदा सहाची कसोटी सांगतो तुम्हाला. सहाची कसोटी काय सांगते बघा, इथे खाली सांगतो. सहाची कसोटी सांगते ज्या संख्येला दोन आणि तीन ने भाग जातो, बघा ज्या संख्येला दोन आणि तीन ने भाग जातो त्या संख्येला सहाने पूर्ण भाग जातो. सहाला अशी वेगळी कसोटीचा नियम नाहीये, ज्याला दोन आणि तीन ने भाग जातो त्याला सहाने जातो. मग आता मला सांगा, दोन ने भाग जाण्यासाठी त्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक लागतो, आणि तीन ने भाग जाण्यासाठी आताच पाहिलं आपण दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज तीनच्या पटीत लागते. एका वेळेस या दोघांनी भाग जावा लागतो. मग दोनची अट आपण कुठे कुठे कंप्लीट होती बघू आपण. इथं एक आहे, इथं सात आहे, इथं चार आहे, पुन्हा इथं दोन आहे. म्हणजे लक्षात ठेवा दोन ही एक समसंख्या आहे, त्यामुळे या आलेल्या एक आणि तीन, एक आणि सात ऑप्शन शेवटी जे आहे एक आणि सात लिहिलेलं जे आहे तिथं कधीच म्हणजे हे विषम संख्येला कधीच समसंख्येने भाग जात नाही, म्हणून आपण हे दोन ऑप्शन पहिले कट करू, म्हणजे याचा विचारच नाही करायचा.
कारण ह्या विषम संख्येत विषम संख्येला समसंख्येने भाग जात नाही, कारण दोनची कसोटी आहे की शेवटी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक पाहिजे. मग आता या दोघांची बेरीज करून बघू आपण. पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार, पाच आणि तीन आठ आणि तीन अकरा आणि चार पंधरा. आता याचीही बेरीज करून बघूया. तीन अधिक पाच अधिक चार अधिक दोन, चार आणि दोन सहा, सहा आणि पाच अकरा, अकरा आणि तीन चौदा. आता बघा तीनच्या पड्यात येतात दोनची अट हे चारने कंप्लीट केलेली आहे शेवटी, आणि तीनची अट काय, या दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज तीनच्या पटीत कोणती येते, चौदा येत नाहीये, पंधराच येतो, म्हणजे पुन्हा एकदा ऑप्शन क्रमांक तीन संपला विषय. लक्षात येतंय का? ठीक आहे, चला पुढे. आता बघा हा आता चोवीस ला लेटेस्ट आलेला प्रश्न आहे, हा सुद्धा मोठा आहे, मुद्दाम नऊच्या कसोटीशी संबंधित आहे. एकशे सत्त्याण्णव स्टार पाच चार सहा दोन या संख्येस स्टारच्या जागी कोणता सर्वात लहान अंक, कोणता सर्वात लहान अंक पाहिजे की त्या संख्येला नऊने पूर्ण भागता येईल. म्हणजे बघा आता परत एकदा पहिल्यांदा तुम्हाला नऊची कसोटी सांगतो, मग प्रश्नाकडे जाऊ आपण. नऊची कसोटी काय सांगते, दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज किंवा दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला जर नऊने भाग गेला तर ती संख्या कितीही मोठी असू द्या, त्या पूर्ण संख्येस नऊने भाग जाणार. मग आता मला सांगा, इथे स्टार आहे, ह्या स्टारचा विचार थोडा वेळ बाजूला काढा. इथे जेवढ्या संख्या दिसतायत ना, जेवढ्या संख्येचे किंवा जेवढे अंक दिसतायत ना, त्या अंकांची आपण बेरीज करून घेऊ. म्हणजे काय, एक अधिक नऊ अधिक सात अधिक पाच अधिक चार अधिक सहा अधिक दोन. बघा बरोबर आहेत का संख्या, एक अधिक नऊ अधिक सात अधिक पाच अधिक चार अधिक सहा अधिक दोन. आता ह्यांची पहिली बेरीज करून घेऊ आणि नंतर ठरवू तिथे काय टाकायचं ते. ओके, मग बघा नऊ आणि एक दहा, दहा आणि सात सतरा, सतरा आणि पाच किती होते बघा बावीस, बावीस आणि चार सव्वीस, सव्वीस आणि सहा बत्तीस, बत्तीस आणि दोन चौतीस आलं. आता मला सांगा ऑप्शन मध्ये अशी कोणती संख्या टाकावी त्याच्यामध्ये, म्हणजे म्हणजे त्याला नऊने भाग जाईल. एक टाकू आपण बघा बरं, एक टाकला पस्तीस होतोय, नऊच्या पाड्यात पस्तीस आहे का, नाहीये, याला कट करून टाका. दोन याच्यामध्ये ऍड करा, चौतीस आणि दोन किती होते बघा छत्तीस, याचा मात्र विचार केला जाईल. चौतीस आणि दोन छत्तीस म्हणजे नऊ चोक छत्तीस, नऊ चोक छत्तीस, नऊने भाग गेला म्हणजे आपलं उत्तर हेच आहे. पण तरी याचा विचार करू आपण, छत्तीस आणि तीन सदोतीस होते, नऊच्या पाड्यात सदोतीस नाहीये. पाच छत्तीस आणि पाच एकोणचाळीस होते, नऊच्या पाड्यात नाहीये, म्हणून आपलं ऑप्शन क्रमांक काय उत्तर झालं दोन. नऊची कसोटी परत एकदा सांगतो, दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला नऊने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येस नऊने भाग जातो. ओके, पुढचा बघा प्रश्न.
आता बघा हा लय महत्वाचा प्रश्न आहे, यावर्षीच तो पॅटर्न अपडेट झालेला आहे, तरी सुद्धा आपण आपल्या नोट्समध्ये हे सगळे प्रकार जे काय आज चोवीस ला प्रश्न घेतोय ते नोट्समध्ये सगळे आपण प्रकार शिकवलेले होते. आता बघा काय म्हणतोय, दोन चार सहा हे अंक एक एकदा म्हणजे एक एकदाच घ्यायचा आहे वापरून आठ ने निशेष भाग जाणाऱ्या लहानात लहान, बघा लहानात लहान आणि मोठ्यात मोठ्या संख्येतील फरक किती. फरक म्हणजे काय रे, वजाबाकी. फरक म्हणजे काय, वजाबाकी किती. आता लक्षात ठेवायचं, इथं आपल्याला नुसती मोठ्यात मोठी नाही विचारली, तर मोठ्यात मोठी आणि लहानात लहान अशी शोधायची की त्या संख्येला आठने देखील भाग गेला पाहिजे. मग आता पहिले आपण आठची कसोटी पाहू, मग संख्या बनवूया. आठची कसोटी काय सांगते बघा, दिलेल्या संख्येतील शेवटच्या तीन अंकांना भाग गेला पाहिजे. किती संख्या मोठं असू द्या, शेवटच्या तीन अंकांना भाग गेला पाहिजे आणि आणि शेवटी तीन शून्य असणाऱ्या संख्येला. पहिले एक उदाहरण सांगतो तुम्हाला. माझ्याकडे बघा पाच सात तीन पाच दोन असा आहे. मग मला शेवटच्या तीन अंकांना आठने भाग जातो का बघा बरं. आठ चौक बत्तीस, तीन उरतो, आठ चौक बत्तीस गेला भाग. किंवा माझ्याकडे काहीतरी एकतीस हजार आहे, पण शेवटी शून्य किती आहेत मला सांगा, तीन. शेवटी तीन शून्य असणाऱ्या आणि शेवटच्या तीन अंकांना भाग जाणाऱ्या संख्येला आठने भाग जात असेल तर ते दिलेल्या पूर्ण संख्येला आठने भाग जातो. ओके, आता आपल्या उदाहरणाकडे जाऊया. आता इथली मोठ्यात मोठी अशी संख्या बनवायची आपल्याला की तिला आठने भाग गेला पाहिजे. मग मोठ्यात मोठी बघा, मोठ्यात मोठी आठने भाग जाणारी म्हणू, हा भाग जाणारी, आठने भाग जाणारी. मग आता मोठ्यात मोठी आठने भाग जाणारी कोणती बनेल, मोठ्या, कारण मोठ्यात मोठी संख्या बनवायची म्हणजे तिथला मोठ्यात मोठा अंक घ्यावा लागेल. आता इथं सहाशे बेचाळीस पण बनेल आणि सहाशे चोवीस पण बनेल, पण आपल्याला सहाशे बेचाळीस नाही चालणार, सहाशे चोवीसच घ्यावे लागेल, तरच आपल्याला आठने भाग जाऊ शकतो. बघा बरं, आपण ती पण लिहून टाकू इथं, सहाशे बेचाळीस पण लिहू आपण, खात्री करू. बघा आठी साती छप्पन्न, आठी साती छप्पन्न, बासष्ट मधनं छप्पन्न गेले किती उरते बघा, सहा किती बारा, सहा सहा बारा, एक शून्य, हा चार चौसष्ट, आठ आठी चौसष्ट, म्हणजे आठने भाग गेला. म्हणजे इथं भागावर जातोय का, आठ आठी चौसष्ट, आठच्या पाड्यात दोन आहे का, म्हणजे नाहीये, संपला विषय याचा, हे येऊ शकत नाही. मग आपल्याला काय करायचे आता, लहानात लहान, लहानात लहान आठने भाग जाणाऱ्या, नुसती लहानात नाही, आठने भाग जाणारी, आठने भाग जाणारी लहानात लहान काय बनू शकते बघा बरं. लहानात लहान म्हणलं तर दोनशे शेहेचाळीस एक बनती आणि दोनशे चोवीस एक बनती, पण बघू आपण दोनशे चौसष्ट घेऊ आणि दोनशे शेहेचाळीस एक बनती, पण याला आठने भाग जातोय का बघा बरं. इथं आठ त्रिक चोवीस, दोन उरतोय, परत आठ त्रिक चोवीस भाग जातोय, पण याला बघा बरं आठ त्रिक चोवीस, आठच्या पाड्यात सहा आहे का, नाहीये, संपला विषय, हे येणारच नाही. मग मग आठने भाग जाणारी बघा ही मोठ्यात मोठी ही झाली, लहानात लहान ही झाली. आता ह्यांच्यातला आपल्याला विचारलाय फरक, फरक म्हणजे वजाबाकी.
चारातून चार गेले शून्य, सहा किती बारा, सहा सहा बारा, हातचा आला एक, सहातून तीन गेले तीन राहिले म्हणजे तीनशे साठ. पण लक्षात ठेवा, त्यांनी तुम्हाला सगळ्यात मोठा धोका देण्यासाठी नुसतीच मोठ्यात मोठी संख्या, नुसतीच लहानात लहान संख्या बनवून फरक तीनशे साठ पहिला ठेवलाय. पण आपल्याला आठने भाग जाणारी मोठ्यात मोठी आणि आठने भाग जाणारी लहानात लहान पाहिजे होती, म्हणून या संख्या बनल्या, यांच्यातला फरक तीनशे साठ आला. ऑप्शन मध्ये कुठे दिसतोय का बघा, ऑप्शन क्रमांक चार आहे तीनशे साठ. ओके, पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणत्या संख्येला अकराने निशेष भाग जातो? अकराने निशेष भाग जातो म्हणजे काय रे, पूर्ण भाग जातो. आता पहिल्यांदा तुम्हाला मी अकराची कसोटी सांगतो. अकराची कसोटी काय सांगते बघा, एकाड एक अंकांची बेरीज आणि त्यांच्यातला फरक जर शून्य किंवा अकराच्या पटीत असेल तर त्या संख्येस अकराने निशेष भाग जातो. उदाहरणार्थ आधी तुम्हाला सांगतो मी आणि मग काय करू आपण या प्रश्नाकडे जाऊ. उदाहरणार्थ माझ्याकडे सत्तावन्न सत्त्याण्णव आहे, सत्तावन्न सत्त्याण्णव आहे. मी काय म्हणलो तुम्हाला, एकाड एक अंकांची बेरीज म्हणजे एक सोडून एक अंकाची बेरीज, या दोघांची करायची, या दोघांची करायची. बघा इथे काय येते, पाच अधिक नऊ बरोबर किती आला तुमचा चौदा, सात अधिक सात बरोबर किती आला तुमचा चौदा. या दोघातला फरक किती आला, शून्य आला फरक, म्हणजे ह्या संख्येला अकराने भाग जाणार. म्हणजे एकाड एक संख्येची बेरीज आणि त्यांच्यातला फरक शून्य किंवा अकराच्या पटीत म्हणजे काय अकरा बावीस तेहतीस असा फरक आला पाहिजे. ओके, मग आता आपण काय करूया, लगेच ह्या ऑप्शनकडे जाऊया. पहिलं बघा एकाड एक अंक कोण कोण आहे, दोन आणि तीन पाच आणि चार नऊ, नऊ आणि एक दहा. बघा म्हणजे किंवा इथे तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो, दोन अधिक तीन अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक एक, याची किती आली बघा बेरीज, एक मिनिट, अधिक एक, तीन आणि दोन पाच आणि चार नऊ आणि एक दहा आले. आता कोण कोण राहते, चार एक एक, चार एक एक, ह्यांची बेरीज किती ती चार आणि एक पाच आणि एक सहा, फरक किती आला चार. चालतो का आपल्याला हा फरक? नाहीये, फरक चालत नाही तो. किती पाहिजे आपल्याला, शून्य किंवा अकराच्या पटीत नाही, कट करून टाका. इथं बघा आता डायरेक्ट करू आपण इथं, तीन आणि चार सात आणि तीन दहा आणि चार चौदा, किती आला इथं चौदा. यांची यांची बेरीज करतोय, बेरीज करतोय, बेरीज करतोय, बेरीज करतोय. परत एक आणि एक दोन आणि एक तीन आणि एक चार, यांची पण आपण बेरीज केली. मग फरक किती येतोय बघा वर, दहा. चालतो का आपल्याला हा फरक? नाहीये, संपला, हाही चुकला. याच्याकडे जाऊ आता आपण. बघा चार आणि एक पाच आणि तीन आठ आणि चार बारा आणि आठ वीस, वीस आला. यांची काय केली आपण? बेरीज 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 बेरीज. परत एक अन एक, दोन अन एक, तीन अन चार, सात. यांची पण आपण काय केली या? बेरीज. किती आली या? सात आली या. मग वीस वजा सात किती येते बघा बरं? तेरा. नाही चालत आपल्याला, शून्य किंवा अकराच्या पटीत पाहिजे. याचा पहा बर, सहा आणि नऊ पंधरा, पंधरा आणि तीन अठरा, अठरा आणि नऊ सत्तावीस. बघा यांची बेरीज किती आली आपली? सत्तावीस. परत एक आणि एक दोन, दोन आणि तीन पाच, म्हणजे यांची बेरीज किती आली? पाच. वजाबाकी करा किती आली? बावीस. म्हणजे आपल्याला दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेतील जो एकाड एक अंकांच्या बेरजेतील जो फरक आहे तो अकराच्या पटीत कुठं दिसतोय आपल्याला? इथं बावीस दिसतोय. म्हणून ऑप्शन क्रमांक चार उत्तर झालं त्याचं. ओके, ठीक आहे, पुढच्याकडे जाऊ. बाराने निशेष भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती? आता ऐका, पहिली बाराची कसोटी सांगतो तुम्हाला. बाराने निशेष भाग जाण्यासाठी ज्या संख्येला तीन आणि चारने भाग जातो त्या संख्येला बाराने निशेष भाग जातो. बघा, ज्या संख्येला तीन आणि चारने भाग जातो त्या संख्येला बाराने भाग जातो. मग तीनची कसोटी काय? अंकांची बेरीज. चारची कसोटी काय? शेवटचे दोन अंक. मग एखादं उदाहरण बघू आपण, त्याच्या अगोदर इथे तुम्हाला एक उदाहरण सांगतो आणि मग त्याच्यानंतर आपण बघूया. उदाहरणार्थ तीन सहाशे छत्तीस आहे. किती आहे? सहाशे छत्तीस. शेवटच्या दोन अंकांना बघा चारने भाग जातो का? चारची कसोटी चार नव्हे छत्तीस जातो. अंकांची बेरीज बघा किती येते या, सहा अधिक तीन अधिक सहा, सहा आणि तीन नऊ, नऊ सहा पंधरा, तीन पाची पंधरा आणि चारी चार नव्हे छत्तीस. शेवटच्या दोन अंकांना चारने गेला पाहिजे आणि अंकांच्या बेरजेला तीनने गेला पाहिजे. अशी बाराची कसोटी. आणि मग आता आपण प्रश्नाकडे जाऊया. आता बघा, पहिल्यांदा शेवटच्या दोन अंकाला इथं विषम संख्या आहे, चारने भाग जाणार नाही, तीनने जाऊन चालणार नाही. इथं बावीस आहे, चारच्या पाड्यात बावीस आहे का? नाहीये. हा एक कट झाला, तीनने जाऊन चालणार नाहीये. हा इथं चारने भाग जातोय आणि इथं चार एके चार, चार इंच चौक सोळा इथं सुद्धा जातोय. म्हणजे आपल्याला ह्या दोन ऑप्शनची गरज आहे, त्यांच्या अंकांची बेरीज करून तीनची कसोटी लागू पडते का बघायची. मग पहिल्याची बघायची किती ती सात अधिक चार अधिक दोन अधिक चार अधिक चार, सात चार दोन चार चार, चार आणि चार आठ आणि दोन दहा, दहा आणि चार चौदा, चौदा आणि सात किती येते बघा बर एकवीस. परत इकडे बघा बर सहा अधिक चार अधिक एक अधिक पाच अधिक सहा, सहा आणि पाच अकरा आणि एक बारा, बारा आणि चार सोळा, सोळा आणि सहा किती येते बघा बावीस. मग मला सांगा तीनच्या पाड्यात येणारी ही बेरीज कुठली आहे? एकवीस. तीन सात एकवीस, तीन सात एकवीस आणि चार एके चार आणि चार एके चार, म्हणजे एका वेळेस दोघांना तीनला गेला बेरजेने आणि चारला गेला शेवटच्या दोन अंकाने. ओके, पुढच्या बघू.
आठने निशेष भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती आहे? आता पहिली तुम्हाला आठची कसोटी सांगतो. आठने निशेष भाग जाण्यासाठी दिलेल्या संख्येतील शेवटच्या तीन अंकांना भाग जावा लागतो. शेवटच्या किती अंकांना? तीन अंकांना. आता आपण चेक करत जाऊया. इथं विषम संख्या आली बघा, इथं विषम संख्या आली, जाणारच नाही कारण आठ आपला सम आहे. कळतंय का? डायरेक्ट ऑप्शन कट करत जायचं. परत हे शेवटचे तीन अंक, इथं विषम संख्या, याला आठने भाग जाणारच नाही, त्याविषयी सोडून. आता इथं बघा, इथं आपण हे तीन अंक हे सम आहेत ते शोधू जरा आपण. इथं जातोय का बघू आपला पहिला. आठ चौक बत्तीस, बघा चौतीस मधनं बत्तीस गेला, दोन उरला, अठ्ठावीस होतोय. त्या आठच्या पाड्यात नाही आता अठ्ठावीस गेला, कट झाला. इथं आठ दुने सोळा आणि आठ शून्य शून्य, म्हणजे शेवटच्या तीन अंकांना आठ दुने सोळा आठ शून्य शून्य भाग आठने जातो, म्हणजे इथं आपल्याला ऑप्शन क्रमांक तीन उत्तर, चार उत्तर झालं. किती? चार. शेवटच्या तीन अंकांना भाग गेला पाहिजे किंवा शेवटची तीन शून्य असले पाहिजेत आठच्या कसोटीसाठी. पुढचं बघूया. त्र्याऐंशी स्टार एकोणचाळीस या संख्येला अकराने निशेष भाग जातो, तर अकराच्या स्टारच्या ठिकाणी कोणता अंक येईल? आता बघा इथं आपल्या अकराची कसोटी काय आहे पहिले आत्ताच सांगितलं तुम्ही तुम्हाला, एकाड एक अंकांची बेरीज आणि त्यांच्यातील फरक जर शून्य किंवा अकराच्या पटीत असेल तर त्या पूर्ण संख्येस अकराने निशेष भाग जातो. काय करूया आपण, ही संख्या खाली मांडून घेऊया. आठ तीन स्टार तीन नऊ. मग एकाड एक कोणकोणते अंक आहेत बघा, आठ आहे, स्टार आहे आणि नऊ आहे. मग इथं बेरीज करू आपण, आठ अधिक नऊ बरोबर किती आला इथं तुमचा सतरा. इथं तीन अधिक तीन ची बेरीज करू, तीन अधिक तीन बरोबर किती आला तुमचा सहा आला. तीन अधिक सहा तीन किती आला तुमच्याकडे सहा आला. मग आता ह्यांच्यातला फरक किती येतोय बघा बर. ह्याच्यातला फरक म्हणण्यापेक्षा आपण ना याच्यामध्ये कोणता अंक ऑप्शन मध्ये कोणता, आता इथं सतरा आहे तसा पुढे राहील. या सहा मध्ये कोणता अंक मिळवावा, सहा मध्ये कोणता अंक मिळवावा म्हणजे त्यांच्यातला फरक बरोबर शून्य किंवा अकराच्या पटीतला येईल. आता इथं जर मी नऊ टाकला तर नऊ सहा पंधरा, पंधरा वजा सतरा दोन येईल, म्हणजे हा येणारच नाही. मी इथं तीन टाकला, किती टाकला इथं मी तीन टाकला, किंवा एक मिनिट हा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. आपल्याला स्टार तर इथं आला, इथं आलाय स्टार, स्टार तर इथं आलाय, म्हणजे काय करावं लागेल आपल्याला बघा, आठ अधिक नऊ बरोबर सतरा आणि तीन अधिक तीन बरोबर सहा. आता सतरा मध्ये आता ऍक्च्युअली इथला फरक अकरा येतोय, इथला फरक किती येतोय अकरा येतोय, पण तरी पण आपल्याला या स्टारच्या ठिकाणी सतराच्या लाईनीमध्ये कोणता अंक टाकावा म्हणजे म्हणजे परत एकदा फरक अकरा येईल, म्हणजे हा सहा इथं असाच राहील पुढं, बरोबर आहे. मग यातला जर मी नऊ टाकला तर लई मोठी संख्या होती, तीन टाकला वीस, वीस वजा सहा नाही येते, शून्य टाकला येईल, एक टाकला अठरा होते, अठरा वजा सहा बारा होते, नाही येणार आहे. म्हणजे इथं जर मी शून्य टाकला तर माझा सतरा होतो इथं, आणि सतरा वजा सहा माझा अकरा होतोय, शून्य किंवा अकराच्या पटीत फरक आला, कुणामुळे आला, त्या स्टारच्या ठिकाणी शून्य टाकल्यामुळे आला. ओके, अठरा या संख्येला अठरा या संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज किती? विभाजक म्हणजे विभाजक म्हणजे अठराला कोणी कोणी भाग जातो. बघा असले फालतू प्रश्न विचारलेत हे आपण लसावी मसावी मध्ये हे सगळे प्रश्न आपल्या नोट्समध्ये आहेत. हे सगळे विभाजक म्हणजे काय, विभाज्य म्हणजे काय. मग आता अठराचे विभाजकांची, आता अठराचे विभाजक कोण कोण होती, म्हणजे अठराला कोणी कोणी भाग जाईल. अठराचे विभाजक बघा, अठराचे विभाजक म्हणजे दिलेल्या संख्येला एक आणि ती संख्या तिचे विभाजक असतात, कायम लक्षात ठेवायचं. मग एकने भाग जातो या बेनवे अठरा, दोनने जातो या तीन सक अठरा, तीनने जातोय, चारने काही जात नाही, चारच्या पाड्यात अठरा नाही, पाच नाहीये, सहाच्या पाड्यात अठरा आहे, साईन त्रिका अठरा, सातने नाही, आठने नाही, नऊने जातो, नऊ दुने अठरा, दहा नाही, अकरा नाही, बारा नाही, तेरा नाही, चौदा नाही, पंधरा नाही, डायरेक्ट अठरा होईल. मग म्हणजे दिलेल्या संख्येला ती संख्याने एक तिचा विभाजक असतो. मग आता या सगळ्यांची आपल्याला काय विचारली बघा, बेरीज विचारली, बेरीज. मग इथं किती होईल बघा, एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि नऊ, किंवा एक अधिक दोन अधिक तीन अधिक सहा अधिक नऊ अधिक अठरा. ओके, यांची बेरीज किती, एक आणि दोन तीन आणि तीन सहा, सहा आणि सहा बारा, बारा आणि नऊ किती होत आहे बघा एकवीस, बारा आणि नऊ किती झालं, या सगळ्यांची बेरीज झाली एकवीस अधिक हा अठरा किती येतोय बघा, एकवीस अधिक अठरा, आठ आणि एक नऊ, दोन आणि एक तीन, म्हणजे किती आलं एकोणचाळीस आलं. तरी पण आपण एकदा खात्री करू, दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि सहा बारा, बारा आणि नऊ एकवीस, एकवीस आणि अठरा एकोणचाळीस. ऑप्शन मध्ये आहे का कुठे बघा, एकोणचाळीस आहे. विभाजक म्हणजे काय, तर दिलेल्या संख्येला भाग जाणारे, दिलेल्या संख्येला भाग जाणारे. ओके, पुढचा बघूया. आता बघा हे असले प्रश्न खतरनाक येतात तुम्हाला आणि गडबड करून टाकतात परीक्षेमध्ये. काय म्हणते आपल्याला, शंभर ते तीनशे पर्यंत तेराने भाग जाणारे अशा किती संख्या कशा शोधायच्या? थोडक्यात तुम्हाला सांगतो, याच तेराने या शंभरला सुद्धा भागायचं आणि याच तेराने या तीनशेला सुद्धा भागायचं. मग बघा शंभरला मी जर तेराने भागलो, फक्त ऐका पॉइंट मध्ये उत्तर आणायचं नाहीये, पॉइंट मध्ये उत्तर आणायचं नाहीये. मग शंभरला जर मी तेराने भागलो तर तेरा साती एक्क्याण्णव, तेरा साती एक्क्याण्णव, मग इथं परत नऊ उरतोय, नव्वद झालं तर असा काय पूर्ण भाग जात नाही आहे, तसंच ठेवायचं इथे लक्षामध्ये. किंवा तुम्हाला अजून दुसऱ्या भाषेत असं सांगतो की आपण काय करू, शंभरला देखील तेराने भागूया, तेरा सात एक्क्याण्णव, बाकी किती उरती बघा इथं नऊ बाकी उरती या, किती उरती या नऊ बाकी उरती या, इथं शून्य शून्य होऊन जातील. ओके, मग इथं भागाकार किती येतोय सात. परत काय करायचं, सेम सेम तीनशेला देखील तेरानेच भागायचं, पण पॉईंट मध्ये उत्तर नाही आणायचं, पॉईंट मध्ये यायचं दिसलं की थांबायचं. बघा इथं तेरा दुने सव्वीस, किती उरतोय बघा, सहा किती दहा, सहा चार दहा, एक शून्य वरून चाळीस आला, तेरा त्रिक एकोणचाळीस. थांबायचं इथं एक शून्य. आता इथंही पुढं भाग दिला तर पॉईंट मध्ये येईल, फक्त ह्या आलेल्या दोन भागाकारांची वजाबाकी करायची. काय होते बघा, तेवीस वजा सात, तेवीस मधून सात गेले किती उरते बघा, जवळपास सोळा उरते. म्हणजे तेरा शंभर ते शंभर ते शंभर ते तीनशे पर्यंत तेराने भाग जाणार एकूण संख्या किती आल्या सोळा. मी पुन्हा पुन्हा सांगतोय हा, मुद्दा मी असा भाग दिलाय, पॉईंट मध्ये भाग यायला लागला की पुढे जायचंच नाही आहे, तिथं भागाकार ठेवायचा आणि त्या भागाकारातला फरक म्हणजे तेराने या क्रमिकेतल्या भाग जाणाऱ्या तेराने संख्या भेटून जातील. किती सोळा आहे ऑप्शन मध्ये, सोळा कुठं दोन नंबरला उत्तर फिनिश झालं. ओके, पुढे बघा, दोन तीन चार पाच सहा आठ ने भाग जाणारी लहानात लहान वर्ग संख्या म्हणते, नुसती संख्या नाही, वर्ग संख्या. आता ऐका, प्रत्येक कसोटी सांगतो तुम्हाला आधी आणि मग कसोट्या सांगून जाऊ. दोनची कसोटी शेवटी शून्य, दोन चार सात पैकी अंक. तीनची कसोटी अंकांचे बेरजेला तीनने भाग गेला पाहिजे. चारची कसोटी शेवटच्या दोन अंकांना किंवा शेवटी दोन शून्य असणाऱ्या संख्येला गेला पाहिजे. परत पाचची कसोटी शेवटी पाच किंवा शून्य पाहिजे. आठची कसोटी शेवटच्या तीन अंकांना किंवा शेवटी तीन शून्य असले पाहिजेत. मग आता पहिली गोष्ट आपण इथं वर्ग संख्या कोण कोण आहे ते शोधूया. आता वर्ग संख्या बघा, ही वर्ग संख्या नाहीये. मग आता राहतात कुठल्या संख्या, सोळाशे, नऊशे आणि छत्तीसशे. मग आता आपण कसोटीनुसार जाऊया, संख्येनुसार जाऊ. दोनने भाग जाण्यासाठी शून्य आहे, दोनने भाग जाण्यासाठी शून्य आहे, शून्य आहे. तीनने भाग जाण्यासाठी सहा आणि एक सात, अंकांची बेरीज सात येते, हा कट झाला. अंकांची बेरीज नऊ येते, अंकांची बेरीज नऊ येते, म्हणजे दोघांना तीनने जातोय. चार कडे जाऊ, चार कडे जाऊ, शेवटी दोन शून्य चारने जातोय. पाच कडे जाऊ, शून्य किंवा शून्य किंवा पाच असतो आहे, पाचला जातोय. परत त्याच्यानंतर सहा कडे जाऊ आपण, सहा कडे सहा सांगतो अंकांची बेरीज आणि शेवटी शून्य, सहाने देखील जातोय. सहाने जाण्यासाठी बघा बर, सहाने देखील यांना जाईल. शेवटी शून्य दोनचा अंकांची बेरीज तीन नऊ येते, अंकांची बेरीज तीन येते, शेवटी नऊ येतो, शून्य येतो, या दोन साठी जातोय. आता आठचा मात्र विचार करावा लागेल, एकतर शेवटी दोन शून्य किंवा शेवटच्या दोन अंकांना भाग गेला पाहिजे. मग आता शेवटी तीन शून्य, मग आता आठने कुठं भाग जातोय बघा बरं, इथं आठने भाग जाणार काय आहे का, आठ एके आठ, नऊशेला जातोय बघा बघा, आठ एके आठ उरतो किती बघा इथं एक, दहा होतोय. परत आठ दुने सोळा, नाही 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 एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, आठ एके आठ, एक उरतोय दहा झाला, परत आठ एके आठ दोन रा जातो राहतोय वीस, आठ दुने सोळा, नाही पॉईंट मध्ये भाग येतोय, नाही जात याला, याला छत्तीसशे ला बघू आपण आठने भाग जातो का, आठ चौक बत्तीस, आठ चौक बत्तीस किती उरतोय बघा इथं चार उरतोय. आठा पंचे चाळीस, हा शून्य तसाच याला भाग जातो. म्हणजे सर्वांना एकत्रित भाग जाणारी, सर्वांनी एकत्रित भाग जाणारी पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे तर ती आहे तीन हजार सहाशे अशी. ओके, ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. छत्तीसने निशेष भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती आहे? आता छत्तीसने भाग जाण्यासाठी तुम्हाला पहिली छत्तीसची कसोटी सांगतो, मग आपण शोधू. छत्तीसने भाग जाण्यासाठी त्या संख्येला चार आणि नऊ ने भाग जावा लागतो. म्हणजे दिलेल्या संख्येच्या अशा पद्धतीने फोड करायची की त्यांच्या अवयवातला फरक जवळचा असला पाहिजे. सहा आणि सहा नको, कारण सहाची परत एकदा फोड होते दोन आणि तीन. मग छत्तीस साठी चार आणि नऊ पाहिजे. मग चारची कसोटी काय सांगते शेवटच्या दोन अंकांना, आणि नऊची कसोटी काय सांगते तर अंकांची बेरीज. आता आपण शोधत जाऊ लगेच. शेवटचे दोन अंक चोपन्न, त्याला चारने जातोय का बघा, चार एके चार, परत एक उरतो चौदा, चारच्या पाड्यात चौदा नाहीये, संपला विषय इथं. परत इथं शेवटचे दोन अंक इथे चार एके चार, चारच्या पाड्यात सहा नाहीये, चार म्हणजे नऊ ने त्याला भाग जाऊन उपयोग नाहीये. परत इथं पंचेचाळीस आहे, चार एके चार, चारच्या पाड्यात पाच नाहीये. मग आपण चार वरनच तीन ऑप्शन कट केले. किती वरनं? चार वरनच तीन ऑप्शन कट केले. इथं आता बघा चार सात अठ्ठावीस, शेवटच्या दोन अंकांना चारने चाललाय बरं का. या चारने या शेवटच्या दोन अंकांना भाग गेला, चार सात अठ्ठावीस. नऊ ने भाग जाण्यासाठी आता अंकांची बेरीज करून बघू आपण याच्या. आठ अधिक तीन अधिक सहा अधिक दोन अधिक आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि सात सोळा, सोळा आणि तीन किती होते बघा एकोणीस, एकोणीस आणि आठ किती होतोय सत्तावीस, झालं नऊ त्रिक सत्तावीस आणि चार सात अठ्ठावीस. ह्या दोघांची अट कंप्लीट करणारा कोणता ऑप्शन होता तर ऑप्शन क्रमांक चार होता. संपला विषय. ओके, परत आता आपण बहात्तर कडे जातोया. बहात्तरने निशेष भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती? आता पहिली तुम्हाला बहात्तरची कसोटी सांगतो मी. बहात्तरने भाग जाण्यासाठी बहात्तरच्या अशा पद्धतीने फोड करा की त्यांच्या अवयवातला फरक जवळ असला पाहिजे. म्हणजे बहात्तरची भरपूर प्रकारे फोड होती. बहात्तर एके बहात्तर, छत्तीस दुने बहात्तर, चोवीस त्रिक बहात्तर, अठरा चौक बहात्तर, बारा सक बहात्तर, आठ नवे बहात्तर. यांच्या अवयवातला फरक जवळच असणारे कोणते दोन ऑप्शन संख्या आहेत तर ते आहेत आठ आणि नऊ. म्हणजे आठ नव्वे बहात्तर, आठ नव्वे बहात्तर, म्हणजे ह्या दोन अवयव आहेत. मग आठची कसोटी काय तुम्हाला सांगते, शेवटच्या तीन अंकांना भाग गेला पाहिजे. नऊची कसोटी काय सांगते, अंकांच्या बेरजेला गेला पाहिजे. मग आता आपण इथे शोधत जाऊया. पहिल्यांदा आठची कसोटी लागू पडते का बघू. आठ एके आठ, दोन उरतोय, आठच्या पाड्यात बावीस होत नाहीये, कट करू आपण, म्हणजे त्याला नऊने जाऊन उपयोग नाहीये. परत इथं आठ चौक बत्तीस, लगेच दोन उरतोय, आठ त्रिक चोवीस. थोडा आपण विचार करू याचा, पण त्याच्या आधी पुढची खात्री करत जाऊ जरा.
परत इथं आठ आठी चौसष्ट, एक उरतोय, चौदा होतोय, आठच्या पाड्यात चौदा नाही, याला कट करू. इथं आठ एके आठ, आठ शून्य शून्य, आठ एके आठ. आपल्याकडे दोन ऑप्शन राहत आहेत, आठने भाग जाणार आहे. मग त्याच दोन ऑप्शनसाठी नऊची कसोटी लागू पडते का बघण्यासाठी त्यांच्या अंकांची बेरीज करून बघूया. नऊ अधिक सात अधिक तीन अधिक चार अधिक चार, बघा चार आणि चार आठ, आठ आणि तीन अकरा, अकरा आणि सात अठरा, अठरा आणि नऊ सत्तावीस, म्हणजे इथं सध्या सत्तावीस बेरीज झाले. याची पण खात्री करू. तीन अधिक सात अधिक आठ अधिक शून्य अधिक आठ, आठ सात आणि तीन दहा, दहा आणि आठ अठरा, अठरा आणि आठ सव्वीस झालं. म्हणजे पहा इथं नऊने भाग जाण्यासाठी कुठल्या अंकांची जी बेरीज आहे ती नऊच्या पटीतली आहे, तर ही बेरीज नऊच्या पटीतले नऊ त्रिक सत्तावीस, आणि इथं तुमच्या ह्या तीन अंकाला देखील आठने भाग जातो, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन. ओके, ठीक आहे, पुढचं चेक करू. पहा आमची बेसिक ते ॲडव्हान्स अपडेट पोलीस भरती व इतर सर्व सरळ सेवा भरती किंवा आता तुमची जी काही एक्झाम होतात सरळ सेवांच्या, त्या सगळ्या एक्झामसाठी लवकरच आपली ऑनलाईन बॅच दोन हजार पंचवीस येते या. आपले डेली व्हिडिओ पाहत जा, तुमच्या लक्षात येईल. आपण बेसिक टू ॲडव्हान्स म्हणजे छोट्या छोट्या कन्सेप्ट त्याच्या क्लिअर करतच आपण पुढे जातो, नुसते प्रश्न घेत कधीच पुढे जात नाही. आणि तुम्हाला जर काही अडचण आली गणिताबद्दलची तर बिनधास्त हा नंबर आहे, याच्यावरती फोन करा, विचारा. आपली टेलिग्रामची इथं लिंक आहे किंवा टेलिग्रामचं हे नाव आहे Vikram Nitave Maths and Reasoning Pune. हा टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा, तुम्हाला डेली अपडेट त्याच्या भेटत जातील, डेली व्हिडिओ भेटत जातील, पाहायला भेटतील. ओके, धन्यवाद.